ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Police उपायुक्त परिमंडल 5 पुणे शहर कार्यालय, सावित्रीबाई शिवरकर बहुउद्देशीय हॉल, शिवरकर रोड, वानवडी, पुणे. दिनांक 8 मार्च 2025 रोजी परिमंडल 5मध्ये 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महिला पोलिसांची भव्य रॅली काढण्यात आली. बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमाला दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी 10 वर्षे पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने 8 मार्च जागतिक महिला दिनी पुणे शहर पोलीस आयुक्तालयातील महिला पोलिसांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने परिमंडल 5 मधील महिला पोलिसांच्या वतीने दिनांक 8 मार्च 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता महात्मा फुले सांस्कृतिक भवन वानवडी ते MM जोशी कॉलेज ते हडपसर असे महिला पोलीस बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. परिमंडल 5 मधील 232 महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी 116 टू व्हीलर सायकलीवर स्वार होऊन रॅलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. सदर बाईक रॅलीस सिने अभिनेता पुष्कर जोग, सिने अभिनेत्री संगीता तरडे व सिने अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांनी महात्मा फुले सांस्कृतिक भवन वानवडी येथे महिला पोलीस बाईक रॅली हा हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. सदर बाईक रॅली MM जोशी कॉलेज हडपसर येथे समाप्त झाली. सदर या कार्यक्रमाचे आयोजन पोलीस उपायुक्त परिमंडल 5चे डॉक्टर राजकुमार शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली परिमंडल 5 मधील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या वतीने करण्यात आले होते. तसेच परिमंडल 5व्या महिला पोलिसांना जागतिक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या.
रेडी, स्माईल सर, स्माईल. महिला दिन आहे, सर्वांना शुभेच्छा. रेडी.
दिनानिमित्त परिमंडळ 5चे DCP Rajkumar Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली आज भव्य दिव्य असं महिला व पोलीस रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली काही पाहुणे उपस्थित या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांना विचारू की आपण या ठिकाणी झोन 5च्या वतीने आपल्याला जागतिक महिला दिनानिमित्त आमंत्रित करण्यात आलेलं आहे. आपण काय सांगाल?
सर्वप्रथम DCP.
राजकुमार सरांचे मी खूप खूप आभार मानेन आणि त्यांनी त्यांच्या महिला कर्मचारी कर्मचारी नाही म्हणता येणार की अधिकारी वगैरे सगळ्यांनाच एकत्र आणले आज आणि त्यांच्यासाठी स्पेशल रॅली आयोजित केलेली आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला आमंत्रित केले. मी माझ्यापेक्षा हे म्हणेन की आज अभिनेता पुष्कर जोग इथे उपस्थित आहे, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी. आणि हे पण मला सरांशी बोलता बोलता आम्हाला जाणवलं की सगळ्यांना प्रोत्साहन देणं फार गरजेचं आहे आणि ते फक्त आजच्या दिवसासाठी नाही तर कायमस्वरूपी 365 दिवस, कारण सगळेच जण रात्रंदिवस काम करतात. मग तिथे मी म्हणणार नाही की फक्त महिला पोलीस, तर जेंट्स म्हणजे सगळेच खांद्याला खांदा लावून काम करतात, ना कोणी मागे ना पुढे आणि कोणी वेगळं नाही आहे. कारण महिला आजकाल आपण म्हणतो की फक्त महिला महिला महिला, तर तसं नाही. तर महिला आणि पुरुष हे दोघेही एकच आहे आणि तेवढ्याच ताकदीने दोघेही काम करतात. पण एवढंच फक्त म्हणेन की आता महिलांची संख्या कमी होती, ती जास्त झालेली आहे आणि ती नक्कीच जास्त पाहिजे. कारण एक महिलाच एक महिलेचा काही दुःख असेल किंवा काही प्रश्न असेल तर चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकते. आणि सर, आज आम्हाला इथे आमंत्रित केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
सर, आज जागतिक महिला दिनानिमित्त आपण विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी आपण बोलवलेले आहेत आणि तसेच आमच्या महाराष्ट्र पोलीस न्यूजला सुद्धा आपण या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे. या सर्व कार्यक्रमाबद्दल कशा पद्धतीने कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे, किती महिलांना बुलेट गाड्या किंवा टू व्हीलर गाड्यांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले आणि ही रॅली कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या विभागातून कुठल्या कुठल्या चौकातून जाणार आहे याचं थोडं आम्हाला मार्गदर्शन करा.
सर्वप्रथम आज जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना पोलीस दलाच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आजच्या या बेटी बचाओ बेटी पढाओ या थीमवर आधारित आमच्या परिमंडळातील 250हून अधिक महिला अधिकारी आणि अंमलदारांची जी बाईक रॅली ठेवली आहे त्याकरिता जे सेलिब्रिटी उपस्थित आहेत त्यांचंही मी स्वागत करतो. अगदी आमच्या आमंत्रणाला शॉर्ट टाईममध्ये विनंती मान्य करून या ठिकाणी हजर राहिले त्याबद्दल पोलीस दलाच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. आणि आनंदाची गोष्ट आहे, आज सगळीकडे आनंद आहे. परिमंडळामधल्या 9च्या 9 पोलीस स्टेशनमध्ये आज आम्ही सर्व जबाबदाऱ्या महिला अधिकारी आणि अंमलदार यांच्याकडे सोपवलेल्या आहेत. संध्याकाळी आम्ही त्यांचा यथोचित गौरव सुद्धा करणार आहोत. आपण पाहिलं असेल की आज वर्तमानपत्रामध्ये सुद्धा परिमंडळामध्ये उत्कृष्ट महिला खेळाडू असतील, कोर्टामध्ये पैरवी अधिकारी म्हणून कामकाज करणाऱ्या महिला असतील, आमच्या ACP Udmale madam असतील, त्याचबरोबर निर्गती करण्यासाठी आमच्याकडं ज्या महिला अधिकारी आहेत, आमच्या मार्केट यार्डचे सिनियर इन्स्पेक्टर असतील, या सर्वांचा गौरव केला जाणार आहे. आणि या रॅलीच्या माध्यमातून, फ्लेक्स बॅनरच्या माध्यमातून बेटी बचाओ बेटी पढाओ या अनुषंगाने आम्ही आमच्या परिमंडळामध्ये जनजागृती करणार आहोत. या रॅलीचा आमच्या कार्यालयापासून शुभारंभ होईल आणि हडपसरच्या हद्दीमध्ये त्याचा शेवट होणार आहे. सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. आनंद वाटतो की आज माता महिला भगिनी आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून एका सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी होत आहेत आणि पोलीस दलाचं नाव मोठं करत आहेत. पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.